शामरावांची तब्येत अचानक खराब झाली तेव्हा शोभाताई त्यांच्या मुलांना बोलावण्यासाठी गेले. मनोज बाळा उठ ना रे, बघ ना तुझ्या बाबांची तब्येत दोन दिवसांपासून बरी नाही. त्यांना काय होत आहे ते पहा जरा, नाहीतर डॉक्टरांकडे तरी घेऊन जा. शोभाताई आपल्या मोठ्या मुलाला म्हणाल्या, जो ऑफिसच्या कामात व्यस्त होता. मनोज आईचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखे करत होता. काही वेळ शोभाताई तेथेच मनोजकडे आशेने पाहत उभे राहिल्या होत्या, तर त्याने काहीच उत्तर दिले नाही. शोभाताई पुन्हा त्याला बोलणार तेवढ्यात मनोजची बायको ममता बाहेर आली आणि म्हणाली, आई तुम्हाला दिसत नाही का हो? ते ऑफिसचे काम करत आहे, त्यांच्याकडे एवढा वेळ नाही. तुमच्या फक्त तक्रारी तर दिवसभर संपतच नाहीत. आता त्यांनी ऑफिसचे काम करावे की तुम्हा दोघांकडे लक्ष देत राहावे? आपल्या मोठ्या सुनेचे कडवट बोलणे ऐकून शोभाताई तिथून निघून गेल्या आणि त्यांनी आपल्या धाकट्या मुलाच्या प्रमोदच्या खोलीचा दरवाजा वाजवला. तेव्हा धाकटी सून सीमा बाहेर आली आणि म्हणाली, काय आई, एवढ्या मोठ्याने दरवाजा का वाजवता? यांना आराम करण्यासाठी एकच तर सुट्टी मिळते ना, आणि त्या दिवशीही तुम्ही निवांत झोपू पण देत नाही. सासू म्हणाली, ते सर्व ठीक आहे सुनबाई, पण माझे तुमच्याकडे महत्त्वाचे काम नसते तर मी इथे आले नसते. अगं तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही आणि त्यांना दवाखान्यात घेऊन जायचे आहे, हे प्रमोदच्या कानावर घालायचे आहे. लगेच सीमा म्हणाली, पण आई तुम्ही हे दादांना देखील बोलू शकता ना? तुम्ही विसरलात का मागच्या वेळेस बाबांना हॉस्पिटलमध्ये प्रमोदने तर नेले होते, आणि तुम्हाला ठाऊक आहे ना डॉक्टरची फी पण किती आहे, आणि वरून वेगवेगळ्या टेस्ट करायला सांगतात, मग त्यानंतर औषधांचा खर्च असतो तो तर वेगळाच. सारखे आमचेच पैसे खर्च करायला आमच्याकडे काय पैशाचं झाड लागलं आहे का? असे बोलून धाकट्या सुनेने सासूच्या तोंडावर दरवाजा बंद केला. आपल्या मुलांच्या विषयांची उत्तरं दोन्ही सुनांनी दिली. यामुळे शोभाताई स्वतःला लाचार समजत होत्या. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते. डोळ्यात आलेले पाणी साडीच्या पदराने पुसत त्या आपल्या खोलीत निघून गेल्या. तिथे त्यांचे पती शामराव होते. शोभाताई आपल्या पतीकडे पाहून रडायला लागल्या. तेव्हा शामराव जागी झाले आणि आपल्या पत्नीला म्हणाले, काय झाले शोभा, तू का रडत आहेस? शोभाताई म्हणाल्या, काही नाही, मला तुमची खूप काळजी वाटते. शामराव म्हणाले, तू मुलांना सांगितलेस का मला डॉक्टरांकडे घेऊन जाण्याबद्दल? शामराव खूप आशेने शोभाताईंकडे पाहू लागले. मग आपले दुःख लपवत चेहऱ्यावर खोटे हसू आणून शोभाताई म्हणाल्या, आठवडाभर काम करून आपली मुले थकून जातात हो.
त्यामुळे मी त्यांना काही बोलले नाही. चला, मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. शामराव म्हणाले, अगं शोभा, मी तुला एक सांगू का? तुला अजिबात खोटे बोलता येत नाही. एवढी वर्ष तुझ्याबरोबर राहिलो आहे, त्यामुळे मला तुझा चेहरा व्यवस्थित वाचता येतो. मला चांगले ठाऊक आहे तुझ्या दोन्ही मुलांनी तुला काय उत्तरे दिली असेल. जाऊ देत, त्यांच्या संसारात आपली लुडबुड कशाला. शेवटी माणसाचे जेवढे आयुष्य असते ना, तो तेवढेच जगतो. शोभाताई म्हणाल्या, अरेच्या, तुम्ही असे का बोलत आहात? मी आहे ना तू तुम्हाला. असे म्हणून शोभाताईंनी आपल्या पतीला आधार देऊन उठवले आणि बाजूच्या रिक्षावाल्याला बोलवून शामरावांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्या. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी एका गंभीर आजाराचा संशय व्यक्त करत त्यांना मुंबईतील एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यास सांगितले. उदास चेहऱ्याने शोभाताई आणि शामराव घरी परतले. रात्रीच्या वेळी शामराव तर झोपले, पण शोभाताईंच्या डोळ्यातून झोप मात्र गायब झाली होती. त्या विचार करत होत्या की ह्या वयात शरीर साथ देत नाही तर मुलेसुद्धा कशी दूर होतात. आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांची जरासुद्धा काळजी वाटत नाही त्यांना. आईवडील तर जसे काही त्यांना नकोसे वाटतात. जेव्हा आमची सारी जमापुंजी आम्ही मुलांच्या शिक्षणावर आणि त्यांचे करिअर बनवण्यासाठी खर्च केली होती, तेव्हा अजिबात हा विचार केला नव्हता की एके दिवशी आमच्यासाठी अशी वेळ येईल की आम्हाला दोन्ही मुलांकडे पैशासाठी हात पसरावे लागतील. ज्या माणसाने आपली सारी संपत्ती मुलांच्या नावे केली, आज त्याच माणसावर उपचार करण्यासाठी त्यांच्या मुलांकडे हात पसरावे लागतात. जर मुलांना आईवडिलांची काळजी घ्यायची नाही तर मग सुनांकडून तरी काय अपेक्षा ठेवणार ना? आता नवऱ्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखवण्यासाठी पैसे कुठून आणायचे? हा विचार करून करून शोभाताई काळजीत पडल्या. मध्यरात्र झाली होती तेव्हा शोभाताईंची नजर शामरावांकडे गेली. तेव्हा त्या घाबरल्या, कारण ते जोरजोरात श्वास घेत होते. शोभाताई त्यांच्याकडे गेल्या आणि घाबरून म्हणाल्या, अहो, काय होतंय तुम्हाला? पण ते बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हते. शोभाताई पटकन आपल्या मुलांकडे गेल्या आणि दोघांच्याही खोलीचा दरवाजा वाजवला. जोरजोरात वाजवू लागल्या. जोरात मुलांना आवाज देऊ लागल्या की दरवाजा उघडा, तुमच्या बाबांना काय झाले आहे बघा. मुलांनी दरवाजा उघडला. ते सर्वजण बाबांकडे आले, पण तोपर्यंत इकडे काही करण्याआधी शामराव हे जग सोडून गेले होते. शोभाताईंवर दुःखाचा डोंगरच कोसळला होता. त्या खूप रडायला लागल्या. मुलांनी आईला धीर दिला. काही वेळाने शामरावांवर अत्य अंत्यसंस्कार करण्यात आले. आता शोभाताई खऱ्या अर्थाने एकट्या पडल्या होत्या. पण पुढे त्यांच्या नशिबात काही वेगळेच लिहून ठेवले होते. येणाऱ्या काही दिवसात त्यांना काय काय पाहावे लागेल याची त्यांनी कल्पनासुद्धा केली नव्हती.
शामरावांचा तेरावा झाल्यानंतर दोन्ही भावांमध्ये भांडणे होऊ लागली आणि ही भांडणे एवढी विकोपाला गेली की त्यांनी घराची वाटणी करावी ला त्यांना घराची वाटणीही करावी लागली. घर चार खोल्यांचे होते, त्यामुळे दोन्ही सुनांनी आपल्यासाठी दोन दोन खोल्या घेतल्या आणि शोभाताईंचे सामान एका छोट्याशा स्टोरूममध्ये शिफ्ट केले. मुलांचे असे म्हणणे होते की आता बाबा तर या जगात राहिले नाहीत, तर मग आईला एवढ्या मोठ्या खोलीची काय गरज आहे? आई तर स्टोरूममध्ये ही राहू शकते. शोभाताई हा विचार करून हैराण झाल्या की कसे त्यांच्या मुलांनी त्यांना पतीच्या मृत्यूनंतर वाळीत टाकले आहे. पण त्यांना ठाऊक नव्हते ही तर एक सुरुवात होती. आता शोभाताईंचा आपल्या स्वयंपाक खोलीवर देखील अधिकार नव्हता, कारण सुनांनी त्यांच्या दोन्ही सुनांनी स्वयंपाकघराची देखील वाटणी केली होती. शोभाताईंचे जेवणसुद्धा सुनांच्या मर्जीवर होत होते. दोन्ही सुनांच्या स्वयंपाक खोली शोभाताईंना जा जाण्यास प प्रतिबंध होता. त्या दोघींवर सासूच्या खाण्यापिण्याचा समान भार असावा याच गोष्टीला ध्यानात ठेवून दोघींनी शोभाताईंच्या तीन वेळच्या जेवणाला दोन वेळच्या जेवणात बदलले. सकाळच्या चहा आणि नाश्ता छोटी सून देत असे आणि संध्याकाळचा चहा आणि रात्रीचे जेवण मोठी सून द्यायची. बिचाऱ्या शोभाताई मन मारून कशा तरी दिवस काढत होत्या. हळूहळू दिवस सरत होते. शोभाताई पूर्वीसारख्या पूर्वीपेक्षा आणखी म्हाताऱ्या आणि कमजोर झाल्या होत्या. पण कमजोर होऊ नये म्हणून त्या रोज नियमाने मंदिरात जायच्या. आज जेव्हा शोभाताई मंदिरातून घरी परत आल्या तेव्हा आपल्या पतीच्या फोटोसमोर बसून त्या मागचे दिवस आठवू लागल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा त्यांची धाकटी सून सीमा म्हणाली, हे घ्या जेवण ठेवले आहे, जेवून घ्या. जेवणाच्या ताटामध्ये दोन शिळ्या चपात्या आणि पाण्यासारखी पातळ आमटी होती. कालच्या घडलेल्या गोष्टींमुळे त्यांची भूक आधीच मेली होती. परंतु तरीही शोभाताईंनी एक वेळ जेवणाकडे नजर उचलून बघितले तर त्यांची होती तेवढी भूकही मरून गेली. आता कालचीच गोष्ट होती. धाकट्या सुनेच्या स्वयंपाक खोलीतून खूप चांगला आणि खमंग वास येत होता. तेव्हा त्यांना समजले की सून साजूक तुपातला शिरा बनवत आहे, जो त्यांना खूप आवडतो. पण त्या शिरा मागू शकत नव्हत्या. खरे तर लहान मुले आणि म्हातारी माणसे एकसारखीच असतात. जेव्हा त्यांची धाकटी सून त्यांच्याकडे चहा घेऊन आली तेव्हा त्यांनी धाडस करून शेवटी तिला विचारले की सूनबाई, आज तू शिरा बनवला आहेस का? जर शिल्लक असेल तर मलाही थोडासा दे. एवढेच बोलण्याचा उशीर की सून मोठ्या आवाजात म्हणाली, अरे देवा, म्हणजे दिवसभर तुमचे लक्ष फक्त स्वयंपाकघरात काय काय बनवते यावरच असते का काय? आता तुम्ही म्हातारी झाला आहात, त्यामुळे म्हातारपणात फक्त देवाचे नामस्मरण करा. हे बघा, माझ्या मुलांसाठी थोडासा शिरा बनवला होता. तुम्ही आजी असून आपल्या नातवंडांच्या जेवणावर नजर ठेवून असता, याचंच मला आश्चर्य वाटते.
सुनेचे असे बोलणे ऐकून शोभाताईंना त्यांच्या काळजावर वार झाल्यासारखे वाटले. खरंच आज अपमानाची हद्दच झाली होती. सुनेच्या तोंडून मनाला लागतील असे शब्द ऐकल्यानंतर तिने बोललेला एक एक शब्द त्यांच्या मनावर आघात करू लागला होता. धाकटी तर धाकटी, पण नेहमी मोठी सून ममता देखील त्यांना बरंच काही ऐकवायची. नेहमी त्यांना जेवण उशिरा दिले जायचे, त्यामुळे यांना जेवणाची वाट बघत बसावे लागत लागायचे. तोपर्यंत त्या उपाशीच बसायच्या. एकदा त्यांना भूक सहन झाली नाही म्हणून त्यांनी देवासमोर ठेवलेला प्रसाद खाल्ला. प्रसाद खाताना त्यांच्या मोठ्या सुनेने पाहिले आणि म्हणाली, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे सासूबाई, तुम्ही तर प्रसादसुद्धा चोरी करून खात आहात आणि कोणास ठाऊक दिवसभर आमच्या मागे काय काय खात असाल. आज तर मी पाहिले म्हणून मला तर माहीत झाले. एवढा अपमान झाल्यानंतर शोभाताई जोरजोरात रडायला लागल्या. पण त्यांना समजत नव्हते की अखेर जावे तर जावे तरी कुठे, कारण काही झाले तरी त्यांना मुले आणि सुनांबरोबर राहण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. सुना शोभाताईंना स्वयंपाकघरात येऊ देत नव्हत्या, पण दोघींच्या घरातील वरवरची सर्व कामे त्यांच्याकडूनच करून घ्यायच्या. झाडू, फरशी, भांडी तसेच भाज्या निवडून देणे, कपडे वाळत घालणे एवढी कामे करून शोभाताई खूप थकून जायच्या. पण तरीही त्यांना आपल्या सुनांचे बोलणे खावे लागत होते. कधीकधी त्यांना असे वाटत होते की माझ्या एवढे खराब नशीब कोणत्याच आईचे नसेल. मुले तर माझ्याशी काही देणे घेणे नसल्याप्रमाणे वागत आहेत. एकाही मुलाने आजपर्यंत मला माझ्या खोलीमध्ये येऊन विचारले नाही की आई तू कशी आहेस, तुला काय हवे आहे. त्यांचे काय, ते दोघेही सकाळी लवकर उठून कामावर जातात आणि रात्री उशिराने घरी येतात. दोन मुलांपैकी एकाला सुद्धा आईची काळजी नव्हती. बहुतेक म्हातारपणात हे सर्व पाहायचे होते म्हणूनच देवाने मला जिवंत ठेवले होते. लहानपणी ज्या आईला हीच मुले नजरेसमोरून दूर जाऊ देत नव्हती, ती आज त्या आईची विचारपूस करणे तर दूरच, पण त्यांना आईकडे पाहणे देखील गरजेचे वाटत नव्हते. या आईची अवस्था घरात पडलेल्या जुन्या सामानाप्रमाणे झाली होती, ज्याची कोणालाही कदर नव्हती. एके दिवशी नेहमीप्रमाणे जेव्हा शोभाताई मंदिरात गेल्या तेव्हा देवासमोर हात जोडून रडायला लागल्या. त्यांनी देवासमोर प्रार्थना केली, हे देवा, माझ्या सुनांना सद्बुद्धी दे. त्याच दिवशी योगायोगाने शोभाताईंना त्यांची बालपणाची मैत्रीण मधू भेटली. ती मंदिरामध्ये आली होती. शोभाताईंना पाहताच तिने आपल्या मैत्रिणीला ओळखले, पण तिला रडताना पाहून मधूला खूप वाईट वाटले. जेव्हा शोभाताई दर्शन घेऊन मंदिराच्या पायऱ्या उतरल्या तेव्हा मधूने आवाज दिला आणि म्हणाली, शोभा, तू मला ओळखले नाहीस?
कशी ओळखशील? ह्या चेहऱ्यावर एवढ्या सुरकुत्या पडल्या आहेत की आता माझा चेहरा पूर्वीसारखा राहिला नाही. तेव्हा शोभाताई म्हणाल्या, अगं नाही, मी तुला कशी विसरू शकते मधू, खूप दिवसांतून भेटलोय, पण बालपणाच्या आठवणी अजूनही ताज्या आहेत. यापुढे म्हणाल्या, पण तू तर परदेशात तुझ्या मुलांकडे गेली होतीस ना? तेव्हा मधू म्हणाली, अगं शोभा, काय सांगू तुला, माझ्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर माझ्या मुलाने मला त्यांच्यासोबत परदेशात नेले होते खरे, पण तेथे परदेशात आपलेपणा कुठे असतो गं. मग काय, एक महिन्यात परत माझ्या घरी आली. मी एकटीच राहते, त्यामुळे मनाच्या शांतीसाठी मंदिरात येत असते. आपल्या मैत्रिणीच्या चेहऱ्याकडे पाहत मधू म्हणाली, शोभा, एक बोलू का तुला? भेटून आज खूप छान वाटले, पण तुझा उदास चेहरा पाहून मला असे वाटते की तुला काहीतरी दुःख आहे का? काय झाले मला सांगशील का? मधूने विचारले. तेव्हा शोभाताईंच्या मनामध्ये लपलेले दुःख त्यांच्या डोळ्यांतील पाण्याबरोबर बाहेर आले. आपल्या जिवलग मैत्रिणीला भेटल्यावर शोभाताई आपले दुःख लपवू शकले नाही. त्या आपल्या मैत्रिणीच्या गळ्यात पडल्या आणि खूप रडायला लागल्या. त्यांनी मधूला आपली सर्व हकीकत सांगितली. मधूने शोभाताईंचे सर्व बोलणे लक्षपूर्वक ऐकले आणि म्हणाल्या, शोभा, तू काय काळजी करू नकोस, प्रत्येक समस्येचे काही ना काही सोल्युशन नक्कीच असते. असे बोलताना शोभाताई आश्चर्याने आपल्या मैत्रिणीकडे पाहू लागल्या. तेव्हा मधू मैत्रिणीच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, शोभा, माझ्याकडे तुझ्या समस्येचे सोल्युशन आहे. तेव्हा मधूने आपल्या मैत्रिणीच्या कानामध्ये एक आयडिया सांगितली आणि म्हणाली की सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली को टेढ़ा करना ही पड़ता है. आपल्या मैत्रिणीच्या आयडिया ऐकून शोभाताईंच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक आली होती. पण काही वेळातच उदास चेहरा घेऊन म्हणाल्या, पण हे शक्य नाही. तुला ठाऊक नाही माझ्या सुना कशा आहेत ते. मला तर खूप भीती वाटत आहे की उगाचच काहीतरी झाले तर काय करायचे. माझी सध्याची जी अवस्था आहे ना, त्या अवस्थेला मी स्वीकारायचे ठरवले आहे. मधू म्हणाली, शोभा, मी असताना तुला काही काळजी करायची गरज नाही. त्यापुढे म्हणाल्या, आपण उद्याच या योजनेला सुरुवात करूया. आपल्या मैत्रिणीचे हे बोलणे ऐकून शोभाताईंच्या मनामध्ये थोडीशी आशा जागृत झाली, पण त्यांच्या डोक्यात प्रत्येक प्रश्नांनी थैमान घातले होते. उत्सुकता आणि भीती असे दोन्ही भाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा शोभाताईंची दोन्ही मुले ऑफिसला निघून गेली तेव्हा काही वेळाने त्यांच्या दरवाजाची बेल वाजली. कोण आले आहे हे पाहण्यासाठी शोभाताईंची मोठी सून गेली. तिने पाहिले की वृद्ध स्त्री हातात पेटी घेऊन दारात उभी आहे. तुम्हाला कोणाला भेटायचे आहे? तेव्हा ती वृद्ध स्त्री म्हणाली, अगं सूनबाई, मी तुझ्या सासूची बहीण आहे, म्हणजे तुझी मावस सासू. तू मला ओळखले नाहीस का? पण मी तुला ओळखले आहे. तू शोभाची सून आहेस ना? त्याच वेळी शोभाताईसुद्धा बाहेर आल्या आणि त्यांच्या मैत्रिणीला मावस बहीण बनून आलेले पाहून तिच्या गळ्यात पडल्या. शोभाताई त्यांना घेऊन घरामध्ये आल्या आणि आपल्या सुनांनाही माझी बहीण आहे असे बोलून बहिणीची ओळख करून दिली. शोभाताईंनी मधूला विचारले, अगं मधू, तू इथे म्हणजे भारतात कधी आलीस? अगं शोभा, मी तर परदेशातून काही दिवसांपूर्वीच आले आहे. एक तूच तर माझी बहीण आहे, तिला मी एवढ्या वर्षातून आता भेटत आहे. मी खास तुला भेटायला इथे आले आहे. भाऊजी गेले तेव्हा तुझे सांत्वन करायला सुद्धा मी येऊ शकले नाही गं. त्यामुळे मी विचार केला की आपल्या लाडक्या बहिणीला शोभाला तरी भेटून यावे. दोन्ही सुना खूप दंग होऊन आपल्या सासूला पाहत होत्या, कारण त्यांनी आजपर्यंत तिला कधीच पाहिले नव्हते. तेव्हा शोभाताई म्हणाल्या, सुनबाई, तुमच्या मावस सासूला काहीतरी पाणी, चहा वगैरे घेऊन या. शोभाताई असे बोलताच त्यांच्या दोघी सुना रागाने त्यांच्याकडे पाहू लागल्या. पण त्या दोघींपैकी एकीने सुद्धा स्वयंपाक खोलीत जाऊन चहा बनवण्याचे कष्ट घेतले नाही. तेव्हा मधू म्हणाली, तुला तर ठाऊकच आहे ना शोभा, आपले नाते सख्ख्या बहिणींपेक्षाही अतूट आहे आणि म्हणूनच मी तुझ्यासाठी भेट म्हणून काहीतरी घेऊन आले आहे. तेव्हा मधूने आपली पेटी शोभाताईंकडे सरकवली. कालच दोघी मैत्रिणी जे काही ठरवले होते त्यानुसार शोभाताई म्हणाल्या, तू मला भेटायला आली म्हणून मला खूप आनंद झाला आहे, पण तू माझ्यासाठी भेट घेऊन आले आहे हे मला काही पटले नाही. तेव्हा मधू म्हणाली, अगं बहिणीकडून भेट घेणार नाही याला काय अर्थ आहे? दोन्ही सुना एकमेकांकडे पाहत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, मला आजही तो दिवस आठवतो जेव्हा आमचा व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाला होता आणि तेव्हा त्यांना खूप कर्ज झाले होते. कर्ज एवढे वाढले होते की मला माझे दागिनेसुद्धा गहाण ठेवावे लागले होते. उदरनिर्वाह करण्यासाठी काही गरजेच्या वस्तू खरेदी करण्यासाठी सुद्धा आमच्याकडे पैसे नव्हते. आणि अशा संकटाच्या समयी तू आणि भाऊजींनी आमची किती मदत केली होती आणि तुझ्या त्या उपकाराला मी कशी विसरू शकते? तुझ्या आशीर्वादामुळेच तिकडे परदेशात माझ्या मुलाचा बिझनेस एवढा छान चालू आहे की त्याच्याकडे आता पैशांची काही कमीच नाही.
दरमहा लाखो रुपये पाठवतो. शोभा, तुझे उपकार मी आयुष्यात कधीच विसरणार नाही गं, पण माझी ही भेट स्वीकार कर. मग तुझ्या उपकारांपुढे माझी ही भेट काहीच नाही. काही वेळाने मधू सुनांकडे पाहत म्हणाल्या, मला तर ठाऊक आहे की तुझी मुले आणि सुना खूप चांगले आहेत. ते किती प्रेमाने तुझ्याबरोबर वागतात आणि तुझ्या तब्येतीवरून तर ते दिसतच आहे. दोन्ही सुना तुला छान सांभाळत असतील ना? म्हणून शोभाताई म्हणाल्या, अगं मधू, मला एक सांग, तू भेट म्हणून त्या पेटीत असे काय आणले आहे? मधू म्हणाली, ह्या पेटीमध्ये माझे खानदानी दागिने आहेत आणि मला वाटते की माझ्या या खानदानी दागिन्यांवर जर कोणाचा हक्क असेल तर तो फक्त आणि फक्त तुझा आहे. आणि आता तू हे घेण्यास नकार देऊ नकोस. आपल्या मोठ्या बहिणीचे प्रेम समजून हे दागिने ठेवून घे आणि ही या पेटीची चावी आहे, तुझ्याकडे सांभाळून ठेव. अजूनही शोभाताईंच्या दोन्ही सुनांनी सासूचे सांगून सासूने सांगूनही घरी आलेल्या पाहुणीला पाणी देखील विचारले नव्हते. पण ती दागिन्यांची पेटी पाहून दोघीही आपापल्या किचनकडे धावत गेल्या. मोठ्या सुनेने पटकन गॅसवर चहा करायला ठेवला आणि धाकटी सून डब्यातील ड्रायफ्रूट्स एका प्लेटमध्ये काढून मावस सासूसमोर हजर झाली. त्या दोघींमध्ये मावशीची सेवा करण्यासाठी जणू काही स्पर्धाच लागली होती. एकीने चहासोबत भजी बनवून घेऊन आली तर दुसरी तुपातला शिरा बनवून घेऊन आली. मधू आपल्या मैत्रिणीकडे वाकडी नजर करून गालातल्या गालात हसत होती. काही वेळाने मधू शोभाताईंना म्हणाली, ठीक आहे शोभा, आता मी निघते. पण दोन्ही सुनांनी जेव्हा हे ऐकले की तिच्या घरी नोटांचा ढीग लागला आहे आणि ती एवढीच मोठी श्रीमंत आहे की भेट म्हणून पैसे आणि दागिने घेऊन आली आहे, हा सर्व विचार करून दोघी सुना तिच्याबरोबर प्रेमाचे नाटक करू लागल्या. मोठी सून तर आली, अहो मावशी, तुम्ही आत्ताच तर आला आहात ना, काही दिवस आमच्याकडे राहा, आम्हाला तुमची जरा सेवा करण्याची संधी तर द्या. तेव्हा धाकटी सून सीमा मधूच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, तुम्ही इथे राहाल तर आमच्या सासूबाईंचे मन देखील सुद्धा चांगले राहील. नाहीतर जेव्हापासून बाबा गेले आहेत बिचाऱ्या आमच्या सासूबाई तर सततच रडत असतात. दोघी सुनांनी आणि शोभाताईंनी मावशीला थांबण्याची विनंती केली. मधू एका रात्रीसाठी त्यांच्याजवळ थांबली. दोघी सुनांनी मधूची सेवा करण्यामध्ये काही कसर बाकी ठेवली नाही. दोघींनी आपापल्या किचनमध्ये जाऊन वेगवेगळे बनवलेले वेगवेगळे पक्वान्न खाल्ल्यानंतर शोभाताईंना सुद्धा तुपातला शिरा खायला मिळाला. शिरा खाता खाता त्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते, कारण हा तो शिरा होता ज्यामुळे शोभाताईंना सुनेचे कडवे बोल ऐकावे लागले होते. रात्री जेव्हा शोभाताई आपल्या मैत्रिणीसोबत झोपण्यासाठी खोलीत गेली तेव्हा त्यांना जाणवले की आज त्या आधीसारख्या घाबरलेली शोभा राहिलेली नाही. आपल्या मैत्रिणीबरोबर काही वेळ त्यांनी घालवल्यानंतर आज त्या एक आनंदाची अनुभूती करत होत्या. दोघी मैत्रिणींनी सुनांद्वारे केल्या गेलेल्या पाहुणचारावर आपल्या हसून हसून हसूच थांबू शकले नव्हत्या. दोघी आपापसात बराच वेळ गप्पा मारत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मधू नाश्ता करून आपल्या घरी जायला निघाली तेव्हा शोभा शोभाताईंसह दोघी सुना सुद्धा त्यांना गेटपर्यंत सोडण्यासाठी आल्या. शोभाताई त्यांना म्हणाल्या, तू मला तुझे खानदानी दागिने देऊन जात तर आहेस, पण मी या दागिन्यांचे काय करू? तेव्हा मधू म्हणाली, हे काय विचारणे झाले का गं? अगं तुझ्या दोन्ही सुना खूप चांगल्या आहेत, पण तरीही मी तर म्हणते जी सून तुझी जास्त सेवा करेल ना, हे दागिने फक्त तू तिला द्यावे. असे बोलून मधू तर निघून गेली. पण जाताना ती जे काम करून गेली होती ना, त्याचा परिणाम त्याच दिवसापासून दिसायला सुरुवात झाली. दोन्ही सुनांनी शोभाताईंचे सामान स्टोअर रूममधून काढून त्यांच्या जुन्या खोलीमध्ये नेऊन ठेवले आणि त्या खोलीला खूप चांगल्या प्रकारे सजवली. आता शोभाताईंना पुन्हा एकदा तीन वेळचे जेवण मिळायला सुरुवात झाली. दागिन्यांच्या पेटीला आधीच एक कुलूप होते, परंतु त्याची चावी शोभाताईंनी सांभाळून ठेवली होती. त्यांनी ती पेटी आपल्या कपाटात ठेवून कपाटालाही आणखी एक मोठे कुलूप लावले, त्या ज्याची चावी नेहमी त्यांच्याकडे असायची. आता दोघी सुनांनी समजून घेतले होते की त्यांची सासू आता एवढ्या लवकर तर त्यांना त्यांना दागिने देणार नाही. त्यामुळे दोघींनी समजून घेतले की दोघी आपल्या सासूचे मन जिंकतील. त्या दिवसानंतर दोघी सुना त्यांना सासूबाई सासूबाई म्हणता म्हणता थकत नव्हत्या. दोघींनी आपल्या सासूची सेवा करण्यामध्ये जणू स्पर्धा सुरू केली होती. जिथे आधी पूर्ण घराची साफसफाई, भांडी, फरशीची जबाबदारी शोभाताईंवर पडली होती, आता ते सर्व कामे पुन्हा त्यांच्या दोन्ही सुना करू लागल्या. दोघी त्यांच्या खाण्यापिण्याकडे खूप लक्ष द्यायला लागल्या. त्यामुळे शोभाताईंची तब्येत पुन्हा पूर्वीसारखी चांगली झाली. आता शोभाताई दररोज संध्याकाळी मंदिरात जायच्या आणि तिथेच मंदिराच्या अंगणात बसून काही वेळ आपल्या मैत्रिणीबरोबर म्हणजेच मधूबरोबर गप्पा मारायच्या. दोघी मैत्रिणी आपल्या बालपणीच्या आठवणी काढून हसायच्या. आणि आता ज्या शोभाताई आपल्या पतीच्या मृत्यूनंतर आपलं आयुष्य व्यर्थ समजायला लागल्या होत्या ना, त्यांच्या मनामध्ये जगण्याची उमेद पुन्हा जागृत झाली. शोभाताईंनी आपल्या मैत्रिणीला मनापासून आशीर्वाद दिला. त्यांनी विचारही केला नव्हता की जर मधू त्या दिवशी मंदिरात मला भेटली नसती तर आज मी सुनांकडून होणारा त्रास सहन करत राहिले असते. दोघी सुनांना वाटत होते की या पेटीमध्ये दागिने आहेत, पण त्या पेटीमध्ये पेपरमध्ये गुंडाळलेल्या दगडांशिवाय काहीही नव्हते. हे तर फक्त त्या दोघी मैत्रिणींना ठाऊक होते. काहीही न देता मधूने मला खूप काही दिले असा विचार त्या करतच होत्या की तेवढ्यात त्यांच्या कानावर छोट्या सोन्याचा आवाज आला, आई हा घ्या तुमच्या आवडीचा बदामाचा शिरा आणि हे मसाला दूध. मित्रांनो, काहीतरी खरंच कोणीतरी खरंच म्हणाले आहे की माणसाची कदर करायची असेल तर जिवंतपणी करा, मेल्यानंतर तर परकेसुद्धा रडतात. आज शरीरामध्ये जीव आहे तेव्हा लोक त्या माणसांकडे दुर्लक्ष करतात, पण जेव्हा त्या माणसाच्या शरीरातील जीव निघून जाईल तेव्हा म्हणतात खरंच खूप चांगला माणूस होता तो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.